नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे जुना औसा रोड येथील परफेक्ट कॉम्प्युटर एज्युकेशन सेंटर येथे भेट देण्यासाठी. तर या सेंटरला भेट देण्याचं कारण हेच आहे की आपल्या सरकार मान्य काही आपले कोर्सेस जे ह्या सेंटरमार्फत विद्यार्थ्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. तर कोणकोणते कोर्स यामध्ये सरकारमार्फत फ्रीमध्ये शिकवले जातात, तर आपण संस्था चालक जयप्रकाश पाटील यांना भेटून सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ व पूर्ण सेंटरची आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. तर चला तर सोबत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
जयप्रकाश केशवराव पाटील.
बरं सर, तर आपल्या सेंटरबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे आम्हाला. तर सेंटर सर कधीपासून सुरुवात आहे आपल्या सेंटरची?
आपलं सेंटर 21 मार्च 2004ला सुरुवात झाली.
तेव्हापासून आजपर्यंत कंटिन्यू चालूच आहे.
आजपर्यंत कंटिन्यू परफॉर्मिंग सेंटर आहे आपलं.
बरं बरं, चालतंय. तुम्ही स्वतः शिकवता का दुसरे पण फॅकल्टी आपण ठेवले?
आतापर्यंत मीच शिकवतो. फॅकल्टी आहेत आपल्या, लेडीज फॅकल्टी.
हां
आपल्या लेडीज ॲडमिशन जास्त असतात म्हणून 3 लेडीज फॅकल्टी आहेत आपल्याकडे.
हां हां.
पण जेवढं टीचिंगचं काम जे आहे ते स्मार्ट टीव्हीवरती मीच शिकवतो सगळ्या बॅचला.
अच्छा अच्छा. तर सर, आमच्या यूट्यूबवरील सर्व मंडळीला आपल्या कॉम्प्युटर सेंटरवरती घेण्यात येणारे सर्व कोर्स बद्दल संपूर्ण माहिती द्या.
सुरुवातीला तर आपलं सेंटर MKCLचं अधिकृत सेंटर आहे मागच्या 21 वर्षापासून.
बरं.
21 वर्षापासून परफॉर्मिंग सेंटर आहे आपलं.
अच्छा.
या एरियामध्ये एकमेव आपलंच सेंटर आहे जे की तर आपलं सेंटर जुना औसा रोड भागामध्ये 21 वर्षापासून सातत्याने सुपर परफॉर्मिंग म्हणून काम करत आहे.
हां. बरं बरं.
मी स्वतः फॅकल्टी म्हणून काम करतो.
हां.
सर्व बॅचेस मी स्वतः हँडल करतो.
बरं.
आतापर्यंत 13,500 प्लस विद्यार्थ्यांनी आपल्याकडे प्रशिक्षण व्यवस्थितपणे पूर्ण केलेलं आहे.
अच्छा.
आतापर्यंत 13,500 प्लस विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा
सर, कॉम्प्युटर कोर्स हा कोण कोण करू शकतो सर? लहान मुलांपासून वयाची मर्यादा आहे का?
लहान अगदी 5 वर्षापासून 75 वर्षापर्यंत कोणीही हा कोर्स करू शकतो. याला कसलीही वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही आणि भाषेची अट नाही.
अच्छा. 5 वर्षापासून 75 वर्षापर्यंत.
75 वर्षापर्यंत कोणीही करू शकतो.
आता महिला असो, पुरुष असो, हां, कोणी पण कॉम्प्युटरचं नॉलेज घेऊ शकतो.
महिला, पुरुष, बालक कोणीही करू शकतात. ज्याला इच्छा आहे, ज्याला आवड आहे कम्प्युटरबद्दल, तो कोणीही करू शकतो.
अच्छा अच्छा, बेस्ट.
तर सर, MSCIT व्यतिरिक्त दुसरे कोणते कोणते कोर्स आपल्याकडं इथं शिकवले जातात?
आपल्याकडे MSCIT सोडून कम्प्युटरचे MKCL अधिकृत जवळपास 22 कोर्सेस चालतात.
हा, त्यातले जे
त्यामध्ये प्रामुख्याने टॅली हा कोर्स, टॅली विथ GST, ज्याला की 2 सर्टिफिकेट मिळतात गव्हर्नमेंट अप्रूव्ड.
बर.
त्यानंतर आपल्याकडे टॅलीचा कोर्स चालतो, टायपिंगचा कोर्स चालतो जो की गव्हर्नमेंटला अधिकृत आहे.
अच्छा.
त्यानंतर आपल्याकडे काही मोफत कोर्सेसही चालतात, ज्यामध्ये सारथी संस्थेने पुरवलेला स्पेशल मराठा समाजासाठी, मराठा मराठा कुणबी, कुणबी मराठा, खास मराठा समाजासाठी 6 महिन्याचा डिप्लोमा कोर्स मोफत आहे, ज्यामध्ये 2000 डिपॉझिट आहेत, पण ते त्यांना 4 कोर्स नंतर परत मिळतात आणि 4 कोर्समध्ये त्यांना 5 सर्टिफिकेट मिळतात.
बर. अच्छा, खास त्यांच्यासाठी व्यवस्था केली. मोफत. बर.
4 कोर्सचे 4 सर्टिफिकेट प्लस एक डिप्लोमा सर्टिफिकेट, म्हणजे 5 सर्टिफिकेट मिळतात.
अच्छा. सारथी संस्थेमार्फत
सारथी संस्थेने आपल्याला तो कोर्स दिलेला आहे, जो की मराठा समाजाच्या उन्नतीसाठी तयार केलेला सारथी संस्थेचा कोर्स आहे.
बेरोजगार जे तरुण आहेत ते स्वरोजगार स्वरोजगार.
सारथी संस्था सोबत MKCL plus आम्ही असे तिघांनी मिळून चालवलेला कोर्स असतो हा.
हा,
या कोर्स नंतर सारथी संस्था, MKCL आणि आम्ही परफेक्ट कम्प्युटर सर्व मिळून त्यांना जॉबची किंवा व्यवसायाची हमी देतो आणि या कोर्स नंतर बऱ्यापैकी तो जॉब करण्यासाठी सक्षम होतात.
आम्ही अच्छा अच्छा. हे असं एक आपण चांगला उपक्रम आपल्या संस्थेमार्फत चालवतो.
आपल्या संस्थेमार्फत चालू आहे,
ठीक. तर सर, आपलं सेंटर मान्यता प्राप्त आहे?
मान्यता प्राप्त आहे. आपण दरवर्षी ज्यावेळेस सिलेबस बदलतो, MKCLचा किंवा MSCIT ज्यावेळेस सिलेबस बदलतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस ट्रेनरला एक एक्झाम द्यावी लागते ऑनसेट नावाची.
हा हा, म्हणजे तुम्हाला पण एक्झाम असते सर?
ज्यावेळेस सिलेबस बदलतो त्यावेळेस सिलेबस बदलला की एक्झाम द्यावीच लागते.
हा, सिलेबस. हा.
आणि आतापर्यंत सगळ्या प्रत्येक वेळेस फॅकल्टी म्हणून एक्झाम मीच देतो आणि ऑनसेट नावाचं सर्टिफिकेट दरवर्षीचं इथं आहे माझं, जे की दरवेळेस सिलेबस चेंज झाल्यावर ऑनसेट नावाचं सर्टिफिकेट मी माझ्या स्वतःच्या नावाने असतं.
अच्छा अच्छा. हे सर्टिफिकेट. अच्छा.
हे जे दिसतं ते आपलं मागच्या वर्षी आपण गरुड झेप नावाचा सन्मान आपला झालेला आहे.
हा. अच्छा.
मागच्या वर्षी आपण शहरात सेकंड टॉप ऍडमिशन केलेलं आहे, जे की लातूर शहरामध्ये 2 नंबरला आपले ऍडमिशन होते मागच्या वर्षी MSCIT.
बरं बरं. लातूर शहरामध्ये. वा. अच्छा अच्छा. मग टॉप 5 मधलं आपलं सेंटर आहे लातूर शहरामध्ये.
100%, 100%.
छान. तर सर, तर आमच्या सर्व युट्यूबच्या प्रेक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आपल्या संपूर्ण सेंटरचं लॅब आणि आपलं प्रॅक्टिकलचा आणि थिअरीचा हॉल दाखवा सर.
सर, हे तर आपलं कॅबिन आहे. इथं आपण काउन्सिलिंगसाठी आणि रिसेप्शनसाठी वेगळा रिसेप्शन केलेलं आहे.
हा, हे कॅबिन आहे आपलं सर. अच्छा, हे आहे.
जिथं आमच्या महिला फॅकल्टी बसतात, इथं त्यांना सेपरेट कॅबिन दिलेलं आहे.
अच्छा. बरं सर.
इथं आपण ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो.
अच्छा.
स्मार्ट टीव्हीवरती शिकवतो आपण.
हां.
स्मार्ट टीव्हीवरती.
अच्छा.
त्यानंतर मुली महिलांसाठी वेगळी लॅब आहे.
अच्छा.
सुसज्ज अशी पण 50 कम्प्युटरची लॅब आहे आपली.
बरं सर, छान.
इथं आपल्याकडे पॉवर बॅकअपही आहे.
बॅकअपसाठी बॅटरी पण यूज.
बॅकअपसाठी बॅटरी आणि पॉवर बॅकअप आहे आपल्याकडे.
लाईट गेली तर चिंता नाही.
अगदी 4 तास आपल्याकडे लाईट गेल्यावर सुद्धा कम्प्युटर चालतील.
हां.
ही सेकंड लॅब आहे आपल्याकडे, जिथे की इथे दुसरी लॅब आहे.
इकडे का? हां. अच्छा.
इथे सुद्धा सर्व कोर्सेस चालतात. इकडे सेपरेट थिअरी चालते.
अच्छा. हां.
त्यानंतर प्रॅक्टिकल्स तिकडं टीव्हीवरती शिकवतो आपण.
अच्छा.
आणि सुसज्ज आणि
किती विद्यार्थ्यांची कॅपॅसिटीचं आहे सर
का आपल्याकडे एका वेळेस कमीत कमी 50 विद्यार्थी प्रॅक्टिकल करू शकतात आणि कमीत कमी 80 ते 90 मुलांची थिअरी घेऊ शकतो आपण दोन्ही लॅबमध्ये मिळून.
एक बॅचचे? अच्छा. तर आपण पाहू शकता, सध्या लेडीजची स्वतंत्र बॅच सध्या चालू आहे. तसेच प्रेझेंटेशन ह्या मोठ्या स्मार्ट टीव्हीवरती दर्शवले जाते. तसेच शिकवणी पण स्मार्ट टीव्हीवरच शिकवली जाते, जेणेकरून विद्यार्थ्यांना समजण्यामध्ये सोपे जावे. पाटील सर मागील 21 वर्षापासून सेंटर चालवतात आणि त्यांच्या अनुभवातून विद्यार्थ्याचं कॉम्प्युटर क्षेत्रातील भविष्य सोप्या रीतीने घडविण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. सरांचा स्वभाव लहान मोठ्यासोबत हसत खेळत मनमिळाऊ असल्याने खेळीमेळीच्या वातावरणात आपला कोर्स कंप्लीट करून यशस्वीरित्या. तुम्ही बाहेरून बघू शकता सेंटरबद्दल. पाण्याची व्यवस्था आहे इथं स्वतंत्र ऑफिस. तर सर, आपणास भेटून खूप आनंद झाला आणि नक्कीच आपल्या प्रेक्षकांना आणि जे पण कोणी व्हिडिओ बघणारे विद्यार्थी आहेत त्यांना नक्कीच आपल्या सेंटरवरती ऍडमिशन घेण्यासाठी प्रोत्साहन भेटलं किंवा त्यांना शिकण्याची ओढ निर्माण होईल असा आपण इंटरव्ह्यू दिलेला आहे. त्याबद्दल आपले धन्यवाद. तरी सर, आता ऍडमिशनसाठी जे येणारे विद्यार्थी आहेत ते आपल्याला संपर्क कसा करणार आणि आपला संपूर्ण ऍड्रेस?
धन्यवाद. संपर्कासाठी परफेक्ट कॉम्प्युटर एज्युकेशन, जुना औसा रोड, नियर देशमुख हॉस्पिटल, भुसने निवास, लातूर. 9960636433, 99.
तर मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहिला परफेक्ट कॉम्प्युटर सेंटरच्या सोयी सुविधा आणि त्यांची लॅब, त्यांचे हॉल आणि शिक्षक वर्ग हे सगळे आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी ज्यांना कुणाला कॉम्प्युटर